लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ मतदारसंघ कोणाला सोडायचा कोण उमेदवार असेल हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाजपमधून देवेंद्र फडणवीस राष्ट्रवादीकडून अजित पवार ठरवतात था। लोकशाहीमध्ये कोणालाही मतदारसंघ मागण्याचा अधिकार आहे निर्णय मात्र नेते मंडळी घेत असतात मी महायुतीमधील एक जबाबदार मंत्री आहे त्यामुळे यात मला वाद वाढवायचा नाही त्यांच्या मताचा मी आदर करतो मी प्रामाणिकपणे काम करतो त्यामुळे मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही नितेश राणे यांनी जे वक्तव्य केलं त्याची त्यांनी खात्री करावी देवेंद्र फडणवीसांकडे तक्रार करावी देवेंद्र फडणवीस योग्य ते बोलतील अशी खात्री मला खात्री आहे मला असं वाटतं की भाजप शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्यामध्ये मतदार कुणी कुठचे घ्यावे हे नेतेमंडळी ठरवत असतात त्याच्यामध्ये शिवसेनेमार्फत एकनाथजी शिंदे ठरवतात भाजपमार्फत देवेंद्रजी आणि बावनकुळे साहेब ठरवतात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमार्फत अजितदादा ठरवतात त्याच्यामुळं कोणालाही कुठचाही मतदारसंघ लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे आणि तो सोडायचा की नाही हे तीन नेतेमंडळी ठरवणार आहेत त्याच्यामुळं मी एक महायुतीतला जबाबदार मंत्री असल्यामुळं मला याच्यामधनं अजूनही काही वाद वाढवायचे नाहीत किंवा क्लेशदादायक काही वक्तव्य करायचं नाही त्यांचं हे मत जे आहे हे लोकशाहीतलं मत आहे त्याचा मी आदर करतो त्याचा आदर करायचा की नाही हे नेते मंडळी ठरवतो ने मला असं वाटतं की मला कोणाच्याही सर्टिफिकेटची आवश्यकता नाही मी प्रामाणिक काम करतो मशीनमध्ये जाऊन देखील जरी बघितलं की उदय सामंतनं कोणाला मतदान केलेलं आहे ते देखील कळेल मी कोणाला मतदान केलेलं आहे त्याच्यामुळं मला असं वाटतं की या सगळ्या वक्तव्यावर माझ्यासारख्या मंत्र्यांनी वक्तव्य करून कुठं वाद घालावा आणि वाद वाढवावा एवढा वा, काय मी अपरिपक्व नाही त्याच्यामुळं नितेशजींनी जे जी वक्तव्य केलेलं आहे त्यांनी त्याची खात्री करावी त्याच्यातनं त्यांनी ते देवेंद्रजींकडे तक्रार करावी आणि देवेंद्रजी त्याच्यावर योग्य ते काय बोलतील याची मला पूर्ण खात्री राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी